shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्री सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले विवाहिक जीवन स्वीकारले. असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकरांचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद देखील मिळत असतो. या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान शिवाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरून ही एक वस्तू उचलून घरी आणायची आहे. ही वस्तू घरी आणल्याने तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. साक्षात महादेवांची कृपा वर्षभर तुमच्या घरात राहील. तर अशी कोणती वस्तू शिवलिंगावरून उचलून आणायची आहेत, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला शिवमंदिरातून, शिवलिंगावरून ही एक वस्तू उचलून घरी आणायची आहे. ही वस्तू जर आपल्या घरात आपण आणली तर आपली प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाहीत. आपली आपल्या घराची चहूबाजूने प्रगती व्हायला सुरुवात होईल. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामधील इतर सदस्य असेल, यांच्यामध्ये सतत वादावाद होत असेल किंवा घरामध्ये पितृदोष असेल तर पितृदोष दूर करण्यासाठी देखील महाशिवरात्र हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो.
तसेच घरामध्ये वास्तुदोष असेल तर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येतात. कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतात. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होतात. यामुळे आपल्यावरती कर्ज हे वाढत जातं. आणि ही जर वस्तू आपण महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये आणली तर घरातील आर्थिक अडचणी या नष्ट होतात. तसेच आपल्या घरामध्ये काही दोष असेल, नजरबाधा असेल तर यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती ही खुंटत चालते. घरामध्ये आजारपण हे वाढत जातं. यामुळे तुम्ही जर ही वस्तू आणली तर घरातील कितीही मोठे दोष असेल तर ते निघून जातील आणि कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. आता ही वस्तू आपल्या घरात आणण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि काळे तीळ घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. कोरडी देवपूजा करायची नाही तर सर्व देवांना तुम्हाला स्नान घालायचं आहे. शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने देखील अभिषेक करू शकता. शिवलिंगाची विधिपूर्वक तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. त्यामुळे जेव्हा दिवसभरामध्ये तुम्ही मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी जाणार आहेत, पूजा करण्यासाठी जाणार आहेत, तर तेव्हाच तुम्हाला ही एक वस्तू तुम्हाला शिवलिंगावरून उचलून आणायची आहे. जेव्हा तुम्ही शिव मंदिरामध्ये जाणार आहे, तुमची पूजा ही समाप्त झाल्यानंतर शिवलिंगावर चढवलेले बेलपत्र किंवा धतुरा आपल्यासोबत घरी आणायचा आहे आणि तो आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. यांनी धन आणि समृद्धी ही वाढत असते. घरातील सदस्य जे काही कष्ट आणि मेहनत करतात त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत असते. यामुळे घरातील आर्थिक स्थिती ही मजबूत होत असते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला शिवलिंगावरून अजून एक वस्तू ही घरात उचलून आणायची आहे, ते म्हणजे बेलफळ. या दिवशी अनेक जण शिवलिंगावरती बेलाच्या पानासोबतच बेलफळ देखील अर्पण करतात. या दिवशी जर तुम्हाला शिवलिंगावरती कोणी बेलफळ अर्पण केलेलं दिसलं तर ते तुरंत उचलून तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर न ते आपल्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्याला तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. बेलफळ हे लवकर खराब होत नाही, अगदी दोन ते तीन महिने ते तुमच्या घरामध्ये राहू शकते. हे बेलफळ तुम्ही घरी घेऊन आल्यानंतर त्याची पूजा तुम्हाला करण्याची गरज नाही, फक्त आणायचं आहे आणि ते आपल्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये साईडला ठेवून द्यायचं आहे.
यामुळे आपल्या घरातील पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होत असते. आणि जेव्हा हे बेलफळ खराब होईल तेव्हा ते तुम्हाला उचलून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या काही वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरामधून शिवलिंगावरून उचलून घरी आणायच्या आहेत. या वस्तूंमध्ये शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला कुठे नंदी बैल म्हणजेच जो बैल असतो तर तो दिसला तर त्याला तुम्हाला चपाती आणि गूळ जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे आणि त्याच्या पाठीवरून तुम्हाला हात फिरवायचा आहे. बघा, नंदी हे भगवान शिवांचे वाहन आहेत. या दिवशी नंदी दिसणे तसेच नंदीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही शिवमंदिरामध्ये जाणार आहे तेव्हा शिवमंदिरामध्ये तुम्हाला भस्म दिसेल तर त्यातील थोडासा भस्म हा तुम्हाला घरी उचलून आणायचा आहे आणि घराच्या मुख्य दारावरती तुम्हाला तो लावायचा आहे. यामुळे घरात नकारात्मक शक्ती ही प्रवेश करत नाही आणि सुख समृद्धी ही कायम राहत असते. त्याचबरोबर धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावावा असं म्हटलं जातं. हा दिवा लावल्यानंतरनं त्यामध्ये थोडंसं केशर टाकावं, यामुळे घरामध्ये धनाचे आगमन होते आणि कोणत्याही प्रकारचे आर्थिक तंगी ही जाणवत नाही. तसेच तुमच्यावरती एखादं कर्ज असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती उसाच्या रसाचा अभिषेक करावा. यामुळे कर्जमुक्ती होते, कर्जाच्या समस्या ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी घरी बेलाचे झाड खरेदी करून आणणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या घरी बेलाचं झाड नसेल तर आवर्जून तुम्ही एक बेलाचं झाड हे घरी खरेदी करून आणा. यामुळे महादेवांची कृपा ही वर्षभर आपल्या कुटुंबावर राहते. यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही अडचणी येत नाही. जर तुमच्या विवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असेल, पती पत्नीचं जमत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेले तर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर या दिवशी सुवासनी महिलांनी महाशिवरात्रीला कुठल्याही सुवासनी महिलेला सिंदूर, बांगड्या, बिंदी, कुंकू आणि अन्य सुहाग सामग्री जी आहे तर ती दान करा. याने पती पत्नीच्या संबंधात मधुरता येते आणि सुख शांती ही कायम राहत असते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.